नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट कुमारी प्रेरणा सूर्यवंशी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लेखन, साहित्य व जीवन कार्य सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज जयंतीनिमित्तानं मासाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचं मनपूर्वक अभिवादन. आज आपण जयंतीनिमित्ताने भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं ग्रंथ, पुस्तके, साहित्य आणि भाषण व आयुष्यभर केलेलं कार्य पाहणार आहोत. आमच्या मासाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण आमच्या मासाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रतिभावान आणि झुंजारू लेखक होते. आंबेडकरांना वाचनाची खूप आवड होती आणि त्यांना लेखनाचीही आवड होती. यामुळे त्यांनी मुंबईतील त्यांच्या राजगृहात एक समृद्ध ग्रंथालय बांधलं होतं, ज्यामध्ये 50,000वरून अधिक पुस्तके होती. त्यांनी आपल्या लेखणीतून दलित आणि देशाच्या समस्यावर प्रकाश टाकला. त्यांनी लिहिलेल्या महत्त्वाच्या ग्रंथामध्ये Annihilation of Caste, The Buddha and His Dhamma, Caste in India, Who Were the Shudras, Riddles in Hinduism इतर काही ग्रंथ लिहिले. 32 पुस्तके आणि मोनोग्राफ, 22 पूर्ण आणि 10 अपूर्ण पुस्तके, 10 स्मरणपत्रे, काही पुरावे आणि विधाने, 10 शोध निबंध, लेख आणि पुस्तके, पुनरावलोकने आणि 10 प्रस्तावना आणि त्या भविष्यवाण्या ही त्यांची इंग्रजी भाषेतील काही म्हणजे लेखन संपदा आहे. ते 11 भाषांचे जाणकार होते, ज्यामध्ये मराठी मातृभाषा, इंग्रजी, हिंदी, पाली, Sanskrit, Gujarati, German, Persian, French, Kannada आणि बंगाली समाविष्ट आहेत. त्यांनी बहुतांश लेखन इंग्रजीत केले. नेहमीच सक्रिय आणि सामाजिक संघर्षात व्यस्त राहण्याबरोबरच त्यांनी लिहिलेली अनेक पुस्तके, निबंध, लेख आणि भाषणांचा मोठा संग्रह त्यांच्याकडे होता. त्यांच्याकडे असामान्य प्रतिभा होती. त्यांची साहित्यकृती त्यांच्या विशिष्ट सामाजिक दृष्टिकोनासाठी आणि विद्वत्तेसाठी प्रख्यात होती, जी त्यांच्या काळातील त्यांची दूरदृष्टी आणि पुढचा विचार दर्शवते. आंबेडकरांचे ग्रंथ भारतासह जगभर मोठ्या प्रमाणावर वाचले जातात. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे त्यांचे भारतीय बौद्धांचे धर्मग्रंथ आहे आणि बौद्ध देशामध्ये महत्त्वाचे आहेत. त्यांचे DSC रुपयाच्या समस्येचे व्यवस्थापन, त्याची उत्पत्ती आणि त्याचे निराकरण यामुळे Central Bank of India, Reserve Bank of इंडियाची स्थापना झाली. बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण साहित्य अनेक खंडामध्ये प्रकाशित करण्याची योजना महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने आखली होती. त्यासाठी 15 मार्च 1976 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य प्रकाशन समितीची स्थापना करण्यात आली होती. या अंतर्गत 2019 पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे या नावाने 22 खंड इंग्रजी भाषेत प्रकाशित झाले असून त्यांची पृष्ठसंख्या 15,000वरून अधिक आहे.
या योजनेचा पहिला खंड आंबेडकर यांच्या जन्मदिनी 14 एप्रिल 1979 रोजी प्रकाशित झाला. या 22 खंडामध्ये खंड 14 दोन भागात, खंड 17 हा तीन भाग आणि खंड 18 हा तीन भाग आणि संदर्भ ग्रंथ दोन म्हणजे एकूण 29 पुस्तके प्रकाशित झाली आहेत, पण ती अद्याप पूर्ण झालेली नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषण या खंडाचे महत्त्व आणि लोकप्रियता लक्षात घेऊन भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनने त्याचा हिंदी अनुवाद प्रकाशित करण्याची योजना आखली होती. हे खंड आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत हिंदी भाषेत बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर संपूर्ण वाङ्मय या नावाने 21 खंड प्रकाशित झाले आहेत. हे 21 हिंदी खंड फक्त 10 इंग्रजी विभागांचे भाषांतर आहेत. या हिंदी खंडाच्या अनेक आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. आंबेडकरांचे संपूर्ण लेखन साहित्य महाराष्ट्र शासनाकडे असून त्यापैकी अर्ध्याहून अधिक साहित्य अप्रकाशित आहे. त्यांचं संपूर्ण साहित्य अद्याप प्रकाशित झालेलं नाही. त्यांचे अप्रकाशित साहित्य 45 खंडापेक्षा जास्त असू शकते. आंबेडकरांचं साहित्य पुस्तकं Administration and Finances of the East India Company, MA thesis, The Evolution of Provincial Finances in British India, PhD thesis 1917 1925मध्ये प्रकाशित झालं. The Problem of the Rupee, Its Original and Its Solution, DSc thesis 1923मध्ये प्रकाशित. अनाहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीव्यवस्थेचा नाश, मे 1936. Which Way to Emancipation, May 1936. Federation versus Freedom, 1936. Pakistan or the Partition of India, Thoughts on Pakistan, 1940. Ranade, Gandhi and Jinnah, 1943. Mister Gandhi and the Emancipation of the Untouchables, September 1945. What Congress and Gandhi Have Done to the Untouchables, June 1945. Communal Deadlock and a Way to Solve It, May 1946. Who Were the Shudras, October 1946. भारतीय राज्यघटनेतील बदलांसाठी कॅबिनेट मिशनच्या प्रस्तावापैकी अनुसूचित जमाती अस्पृश्य 1946 वरील त्यांच्या प्रभावाच्या संदर्भात दिलेली टीका, The Cabinet Mission and the Untouchables, 1946. Status and Minorities, 1947. Maharashtra as a Linguistic Province State, 1948. The Untouchable, Who Were They Are, Why They Become Untouchables, October 1948.
Thoughts on Linguistic Status, राज्य पुनर्रचना आयोगाच्या प्रस्तावावर टीका, प्रकाशित 1995. The Buddha and His Dhamma, भगवान बुद्ध आणि त्यांचे धम्म, 1957. Riddles in Hinduism, Dictionary of Pali Language, Pali English, The Pali Grammar, Pali व्याकरण, वेटिंग फॉर अ विजा, आत्मकथा, 1935, 1936. A People at Bay, The Untouchable or the Children of India's Ghettos, Can I Be a Hindu, What the Brahmanis Have Done to the Hindus, Essays of Bhagavad Gita, India and Communism, Revolution and Counter Revolution in Ancient India, The Buddha and Karl Marx, Buddha और Karl Marx, Constitution and मताधिकार आणि मतदारसंघ तयार करण्याच्या संदर्भात, 1919. Statement of Evidence to the Royal Commission of Indian Currency, भारतीय चलनाच्या रॉयल आयुक्तालयाला दिलेले पुराव्याचे विवरण, 1926. Protection of the Interest of the Depressed Classes, अत्याचारित वंचित घटकांच्या हक्कांच्या संरक्षणावरील विधान, मे 29, 1928. Statement of Education of the Depressed Classes in the Bombay Presidency, Bombay प्रेसिडेन्सीमधील मागासवर्गीयामधील शिक्षणाच्या पातळीबाबत, 1928. बॉम्बे प्रेसिडेन्सी सरकारची घटना, मे 17, 1929. भविष्यातील स्वशासित भारतीय संविधानात मागासवर्गीयासाठी राजकीय लसीकरण योजना, 1930. मागासवर्गीयांना विशेष प्रतिनिधित्व देण्याची मागणी, 1931. स्पर्श करण्याच्या चाचण्या आणि विशेषाधिकार, 1932. घटनात्मक प्रगतीवर क्रिप्सचा प्रस्ताव जुलै 1900 घटनात्मक प्रगतीवर क्रिप्सचा प्रस्ताव जुलै 18, 1942. अनुसूचित जातीच्या तक्रारी, ऑक्टोबर 29, 1942. संशोधन दस्तऐवज, लेख आणि पुस्तकांचे पुनरावलोकन, Castes in India, Their Genesis, Mechanism and Development, 1918. Mr. Russell and the Reconstruction of Society, 1918. Small Holdings in India and Their Remedies, 1918. Currency and Exchange, 1925. The Present Problem of the Indian Currency, April 1925. कर आकारणी चौकशी समितीचा अहवाल, 1926. बॉम्बे प्रेसिडेन्सीमधील न्यायिक शिक्षणावरील सुधारणा, 1936. Rising and Fall of Hindu Woman, 1950.
चेक आणि बॅलन्सची गरज, एप्रिल 23, 1953. बुद्ध पूजा पाठ मराठीत, नोव्हेंबर 1956. प्रस्तावना आणि भविष्यवाणी, मुंबई शहरातील अस्पृश्य कामगारांचा परिचय, 1938. पुस्तक कमोडिटी एक्सचेंज प्रस्तावना, 1947. पुस्तक the exchange of बुद्धिझमची भूमिका, 1948. सोशल इन्शुरन्स अँड इंडिया प्रस्तावना, 1948. पुस्तक राष्ट्राच्या संरक्षणासाठी वैदिक माध्यमांची भूमिका, 1948. तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप सारं विशाल असं साहित्य लेखन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, जे की आजच्या पिढीला सुद्धा म्हणजे मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहे. तर चला, आज आपण व्हिडिओमध्ये एवढेच पाहणार होतो. तर भेटूयात नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.